येणे घडे नारायणी अंतराया, होत बाप माया वर्जाविती. येरे प्रिय पुत्र धन कोण लेखा, करती ती दुःखा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक बिभीषण बंधू, राजमाता निंदू भरते केली. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, अनेक उपाय दुःखमूळ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज परमार्थाच्या आड येणाऱ्या नात्यांचा त्याग करावा असे सांगताना अभंगात म्हणतात की नारायणाची भक्ती करताना प्रत्यक्ष जन्मदाते मायबाप जरी आड आले तरी त्यांना देखील दूर सारावे. बाकी पत्नी, पुत्र, धन, नातेवाईक यांचा तर विषयच नाही. परमार्थ मार्गात आड येणारे सर्व शत्रूच आहेत. आता परमार्थ म्हणजे फक्त देवदेव करणं नाही, तर सर्व प्राणीमात्रांवरती समान वागणूक देणे, भुकेल्याची भूक, तहानलेल्याची तहान जाणणे, तो खरा परमार्थिक आहे. आणि हा परमार्थ करण्यापासून आपल्याला कोणी अडवत असेल तर त्यासोबत नाते ठेवूच नये. प्रल्हादाने आपल्या मातापित्यांचा, बिभीषणाने आपल्या वडील बंधू रावणाचा, भरताने माता कैकेयीचा त्याग करून परमार्थ साधला, कारण त्यांचे कृत्य चांगले किंवा परमार्थिक नव्हते. कितीही जवळचा नातलग असला तरी जर तो चुकीचे कृत्य करत असेल तर त्यापासून लांब राहावे, हाच खरा परमार्थ आहे. चुकीला चूक म्हणणे तितकेच गरजेचे असते, अन्यथा तुम्हीही त्या पापाचे भागीदारी होता. तुकाराम महाराज म्हणतात, सर्व धर्म हरीच्या पायाशी असताना इतर केलेले उपाय म्हणजे दुःखाचे मूळ आहे. रामकृष्ण हरी.